आम्ही गोपाळ कृष्ण. मागच्या बाजारी गवळणी वचन दिलं. सगळ्या गवळणी आड मार्गाने बाजारी जात आहे. जातो, त्यांचा मार्ग रोखतो. दहीवाली, हलवावाली, लोणीवाली, दूधवाली, लच्छीवाली, दहीवाली, खवावाली, ऊसवाली.
या हलवा, या लस्सी, या दही, या खवा, या ऊस,
घे रे भाऊ टिपरू. टिपरू खाणार नाही का तू? गोड लागतं ते.
ऐ,
या मावा, या दूध, या दही, या पुचपुच, या लोणचं.
मावावाली, दूधवाली, दहीवाली, लोणचं.
घे रे भाऊ खालचं. लोणचं, लोणचं खाणार नाही का लोणचं?
काय?
या हलवा. अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी, अगं मावशी.
नाही, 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 बिलकुल हागणार नाही मी आज.
का?
अगं बाई, बी हागायला लावते माले.
ए, अगं मावशी बोलली का?
काय झालं का?
आनंद केला बाबा, हात धरला ग मावशी.
अगं धरू दे, धरल्याने काय होतं?
अगं मला कळ लागते ग.
मला कळेल लागते बाई, तुला माहिती नाही तुला अजून. का हो?
त्या बाबाला सांग माझा हात सोडायचं.
अरे बाबा, हा, बाबाडे चमाड्या, घेणं नाही देणं नाही, ओळख नाही पाळख नाही, आला आला आणि पोरीचा हात धरतो धरतो, अशी दाबतो बी करा हो, दाढीवाला बोकड्या. हा? सोडतो हात. सोडला का नाही?
सोडला.
हाय धर बरं.
काय धरायला लावते?
अहो, पदर धर म्हणलं.
तो पदर मला चालत नाही.
घबराव बंद आहे का?
हा.
चांगला होता का? काय रानबोक्यावानी वाक वाक करतो अजून.
म्हातारी.
हो.
16 शिणगार करून एवढ्या नटून टटून आपण कुठे निघालात?
बाजारी.
बाजारी?
हा.
कोणाच्या हुकमाने?
तुमच्या नवऱ्याच्या.
मी तुमच्या नवऱ्याचा नवरा आहे.
ओ, ओ, पाचोरीच्या मेंढ्या बंद करा ना मग.
का बाई मावशी?
हा?
नवऱ्याचा डबल नवरा.
हा.
आणि आता तो कोण आला का?
हिजडा आहे तो. बापरे, आता गोविंदावाने उलटा बी मारतो माय. मग?
मी हिजडा आहे का?
हिजडा आहे का तो?
हा?
हिजडा नाहीये, छक्का आहे तो.
एकच आहे.
हिजडा आणि छक्का एकच.
हो.
हिजडा आणि छक्का एकच.
असा.
संगण्या आहे का भाऊ?
नाही. संगण्या पण नाही.
मग?
मी कोण आहे?
कोण आहे?
मी देव आहे.
कोण आहे?
देव.
बाकी बाकी बोल.
हा.
बाकी बाकी बोल, हे गाव चांगलं नाहीये. कोणी उठलं गिटलं शिंगाडी गिंगाडी टाकी देईन तुझ्या पाठमध्ये, साला कुठे बी हागत फिरशील ते वावरात. देव आहे.
हो.
हा? दाढी गिडी केली का तू ना आज? आंघोळ?
नाही.
आंघोळ केली नाही ना?
नाही.
त्याच्यामुळे तू बुरड बोकड्याच्या माईक वास मारतोय साल्या. अरे गरीब आहे ना देव.
काय झालं ग?
औ देवी म्हणे मी देव.
काय झालं? काल आपण कुंजवनामध्ये देव पाहिले, ते कसे होते?
ते पाहिले कसे होते?
विटेवरती उभे, कटेवरी हात,
विटेवरती उभे, कटेवरती हात, नाही वाटेवर राहतो कट, कटेवरती हात, पायी पद्म, मुखी रताळ, नाही रत्न रत्न रत्न, बोंबील हिरवा, नाही हा बेंबीरा बेंबीरा काय ती बासरीले पाना एवढी एवढी होती.
कटेवरती हात, पायी पद्म, मुखी रत्न, बेंबीरा बाजून खाते का? हातामध्ये सप्त सुराची बासुरी. केवढी केवढी?
हा एवढी होती मग एवढी एवढी बासरी होती.
अगं एवढी राहते एवढी. हा
तिच्या तोंडाला गुलाबी रंग होता.
खरं
गुलाबी रंग होता आणि खाली दोन गोंडे लटकलेले होते, रेशमी गोंडे, रेशमी गोंडे, सजावट सजावट.
गुलाबी कशाचे? हा हा
आणि वर झिरम्या लागल्या होत्या, झिरम्या सोन्याच्या सोन्याच्या.
हिरव्या कशाच्या? हा
ज्या टायमाला कृष्ण भगवान कदंबाच्या झाडावर बसून बासरी वाजवत होते त्या टायमाला खालचे दोन गोंडे असे लुटू लुटू लुटू.
हा त्या बाबाला सांग तुझी ओळख दे म्हणा.
अरे भाऊ मारू का काढू ओळख सांग.
मी माझी ओळख सांगतो, तुम्ही एक काम करा, रांगा करा,
हा मुलींना एक काम करा, ज्यांना ज्यांना राणा धरा.
अशा खेळा शिस्त लाईन धरा म्हणा.
हा धरले बाबा.
घरी जाई डोक्यावर पदर घ्या,
हो पदर घेतला बाबा.
दोघं हात जोडा,
घ्यावा आतमध्ये जोडा आणि टाका मावले खपाखप.
दोघं हात जोडा,
हा जोडले, हा जोडले बाबा.
जोडले हात, करू सुरुवात.
हो बाकी बाकी बरं भाऊ. आणि तुला जर सुरू करणं असेल ना माझ्याकडे तुझा नंबर लाव, तिकडून नंबर लावशील माझ्यापर्यंत भेटणार नाही, माई हाऊस राहील बाबा.
वसुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दनम, वसुदेव सुतं देव कंसचाणूरमर्दनम, देवकी परमानंदम, श्रीकृष्ण वंदे जय जगद्गुरु.
महाराज की जय, गोपाल कृष्ण भगवान की जय, महाराज की जय, बोला जय तो बाबा की जय, बोला पिरो बाबा की जय. बाजा बाजा कर बरं, बाजा बाजा कर बरं, बाजा बाजा कर बरं. मारी मंडळी खाई, मारी मंडळी खाई, मारी मंडळी खाई. आली आली व भागाबाई, आली आली व भागाबाई, आली आली व भागाबाई, आली आली व भागाबाई.
सूर्य उगवला, प्रकाश पडला. अरे वा डोंगर दऱ्याला.
विठ्ठल विठ्ठल.
ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम.
का? तर बाबा, एक काम करा, ओरिजिनल ओळख दाखवा.
मी जर कृष्ण